आई प्रतिष्ठानच्या वतीनं दयानंद महाविद्यालयात शिकणाऱ्या कामगार आणि शेतकऱ्यांच्या 500 विद्यार्थिनींना दिवाळीनिमित्त ड्रेस मटेरियल देण्यात आलं.
समाजातील वंचित आणि गरजू विद्यार्थिनी महिलांसाठी काम करण्याचा वारसा कायम ठेवत आई प्रतिष्ठाननं यंदाच्या वर्षीही गरजूंची दिवाळी गोड केली. दयानंद महाविद्यालयात शिकणाऱ्या कामगार आणि शेतकऱ्यांच्या 500 विद्यार्थिनींना आई प्रतिष्ठानकडून दिवाळीनिमित्त ड्रेस मटेरियल देण्यात आले. दयानंद महाविद्यालयाच्या वेलणकर सभागृहात हा कार्यक्रम झाला. प्रारंभी व्याहृती होम करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर पोलीस उपायुक्त विजय कबाडे, वैशाली कबाडे, नित्यानंद दर्बी, रेखा दर्बी, आई प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष मोहन डांगरे, दयानंद शिक्षण संस्थेचे प्रशासक डॉक्टर विजयकुमार उबाळे, दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर BH Damji, DAV Velankar वाणिज्य महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य SV Shinde, DGB Dayanand विधी महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या HJ Gaikwad, DPB Dayanand college of एज्युकेशनचे प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar उपस्थित होते. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि वैशाली कबाडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
त्यांनी काय सांगितलं, महिला किती महत्वाच्या आहेत हे त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आपले पुरुषप्रधान संस्कृती नसून स्त्रीप्रधान संस्कृती आहे. पण आपण बघा त्याचा गैरफायदा घेतोय का? सर, मी हे स्वतः सांगते, त्याचा खूपदा गैरफायदा झालाय का? मग आपणच मुली त्याचा घेतोय का? किंवा जसं सर म्हणाले की दुर्गा ही महत्वाची आहे किंवा आपण दुर्गा बनायचा प्रयत्न करतोय, पण पुरुषांशिवाय ते शक्य नाहीये. इथे आपण स्पष्ट म्हणजे मला सांगायला आवडेल, आता सर बोलून गेले जसं म्हणजे सपोर्ट ऍक्च्युली लागतो, जरी आपण स्त्रिया खंबीर सक्षम असलो तरी पण पुरुषांची लाईफ टाईम आवश्यकता असणारच आहे. आपण त्या दृष्टीने आपण पुरुषांना आता बघायला शिकलं पाहिजे आपल्या नजरेतून.
आई प्रतिष्ठानमार्फत हा आपला जो कार्यक्रम होतो याबद्दल मी मोहनजींकडून बऱ्याच वेळेस ऐकलं होतं. आज या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून इथे येण्याचा योग मला लाभला, याबद्दल मी खरंच स्वतःला नशीबवान समजतो. आपल्या समाजामध्ये दातृत्व असणारी माणसं फार कमी आहेत आणि ज्यावर समाज टिकून आहे. अशाच पद्धतीने डांगरे साहेबांनी बोलताना ते तुम्हाला हे आई प्रतिष्ठान हे तुम्हाला देते, याचा अर्थ तुम्ही म्हणजे आम्ही म्हणजे आई प्रतिष्ठान मार्फत तुम्हाला हे सगळं मिळालंय, कुठेही कमी लेखण्याचा तुम्हाला प्रयत्न नाही. तुम्ही सुद्धा असाच विचार करा. पारंपरिकरित्या सर्वात शुभ समजला जाणारा हा दिवाळी सण या निमित्ताने आपल्याच कुटुंबियातल्या एखाद्या ज्येष्ठांनी आपल्याला दिलेली भेट आहे, त्यामुळं आनंदाने त्या भेटीचा स्वीकार करा.
प्रास्ताविक मोहन डांगरे यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापिका राखी गवळी यांनी केलं. प्राध्यापिका विद्या कोठारी यांनी आभार प्रदर्शन केलं. या प्रसंगी अर्णव डांगरे, राहुल डांगरे, अविनाश शंकू, शुभम चिट्ट्याल, लक्ष्मीकांत एलदी, अंबादास पोगुल, व्यंकटेश बंडा, उमेश चिट्ट्याल आदी उपस्थित होते.